शेतकऱ्याच्या विधवा महिलांना यांनी पैसे अडवले, त्याच्यानंतर वयोवृद्धाच्या पगाराला होल्ड लावले, दुधाचं अनुदान अडवलं, घरकुलाचं अनुदान अडवलं या हरामखोरांनी.
आणि लोकांकडून पैसे घेऊन काम करू राहिले ते.
लोकांना लोकांना पैसे मागता, वेठीस धरता, लोकांकडून लिहून घेतोय कर्ज. जी आर दाखवा मला, जी आर पहिले. क्यों वापस किया तुमने?
नहीं मैं मैं
क्यों वापस किया? क्यों वापस किया?
तू वापस किया.
क्यों वापस किया? क्यों वापस किया? क्यों
ए, रुक इधर.
क्यों वापस किया तूने?
क्या भी था?
लोगों को लोगों को क्यों वापस किया तूने?
रुक.
मैंने वापस नहीं किया, आप साथ रहिए, मैं बात करता हूँ, मैं बात करता हूँ।
तूने वापस क्यों किया लोगों को?
वापस किया, चार पांच बार वापस किया आदमी को.
हाँ?
वापस किया है.
हरामखोर साले, मस्ती कर रहे हैं ज्यादा यहाँ पे आके.
मैं मैं किसी का होल्ड नहीं लगा रहा हूँ.
तू लोगों को तू लोगों को क्यों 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 गल, ये किसानों को क्यों त्रास दे रहा?
पैसे नहीं दे रहे निकाल के.
नहीं, मैं पेमेंट कर रहा हूँ, मैं पेमेंट कर रहा हूँ सर, पेमेंट कर रहा हूँ।
शेतकऱ्यांना त्रास काय देतो तू? क्यों नहीं किया तूने? ये
पेमेंट कर रहा हूँ।
नहीं किया, नहीं किया.
आदमी का पेमेंट क्यों नहीं किया तूने?
किस चीज का पैसा है वो गौर।
अरे अंदर आए के बोलते बाहर निकल.
दूध का अनुदान, वयोवृद्ध, तू याचा याचे पैसे का दिले नाही तू?
मला बाहेर काढून गेलं.
सर, किसी का भी पैसा हमने रोका नहीं है।
क्यों रो- कौन बोल रहा है रोका नहीं है?
रोका, हमने रोका है पेमेंट।
क्यों रोका? क्यों रोका? कौन बोल रहा कि तूने क्यों
मैं आपको दिखा सकता हूँ, मेरे सिस्टम में सब है।
इसका रोका नहीं, ये क्या है?
क्या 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 है?
ये क्या है? ये क्या रोके
हाँ?
सर ये
भाई?
हम्म?
क्या रोके भाई?
हमको मस्ती कर रहा है क्या?
ये देखिए, हा, हा, हाथ पैर मत चलाइए सर, प्लीज।
हात पैर नाही साले. महाराष्ट्रामध्ये यायचं, तू बोलायचं असेल नीट बोल. शेतकऱ्यांना जर त्रास दिला तर तुला सोडणार नाही, लक्षात ठेव तू. वरुड बुद्रुक शाखा बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा व्यवस्थापकाने गेले अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक सुरू या ठिकाणी केली. त्याचबरोबर वयोवृद्धाचे पगार, निराधार, विधवा महिला, घरकुलाचं अनुदान आणि अ, दुधाचं अनुदान असे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा झालेत ते भरा, अगोदर पीक कर्ज भरा आणि केव्हा भरणार आहे असं लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या, तरच मी तुमचे पैसे देतो, अशा प्रकारची अडवणूक शेतकऱ्याची या ठिकाणी शाखा व्यवस्थापक हे करत होते. त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वाभिमानी स्टाईलने आम्ही या बँक व्यवस्थापकाला धडा शिकवलेला आहे. यापुढे जर शेतकऱ्याची अशा प्रकारची अडवणूक कुठल्या व्यवस्थापकानं केली तर त्याला सुद्धा स्वाभिमानी स्टाईलने उत्तर दिल्या जाईल, त्याला चोप दिला जाईल, असा इशारा आमच्या या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना आहे.